हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत तथागत गौतम बुद्धांचे आनंदी जीवन जगण्यासाठी सांगितलेले 10 अनमोल विचार. नंबर 1, एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्त्या उजळू शकता. आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो वाढणार. वाटल्याने तो कधीच कमी होत नसतो. नंबर 2, एखाद्याची प्रशंसा केल्याने दोघांचाही आनंद वाढेलच, पण तसे नाही केले तर तुम्हालाच अधिक दुःख मिळेल. नंबर 3, आनंद मिळवण्याचा कोणताच मार्ग नाही, तर आनंद हाच सुखी होण्याचा मार्ग आहे. नंबर 4, दुसरे कोणीही तुम्हाला आनंदी वा दुःखी करू शकेल असा विचार करणेच हास्यास्पद आहे. नंबर 5, तुम्ही कोण आहात वा तुमच्याकडे काय आहे यावर आनंद अवलंबून नाही, तर तुम्ही नक्की काय विचार करता आणि कृती करता यावर तुमचा आनंद अवलंबून आहे. नंबर 6, शिस्तबद्ध मन हे नेहमी आनंददायी असतं. नंबर 7, जेव्हा सर्व काही व्यवस्थित आहे हे तुम्ही जाणता हाच खरा आनंद आहे. नंबर 8, साठवण्यात काही असण्यात आनंद नाही, तर असलेल्या गोष्टी वाटण्यात आनंद आहे. नंबर 9, कोणत्याही गोष्टी वाटल्याने आनंद कमी होत नसतो, तर तो वाढतो. नंबर 10, आनंद म्हणजे प्रवास आहे, प्रवासाचे शेवटचे ठिकाण नाही. हे आहेत तथागतांचे आनंदाविषयी विचार. शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.